महाराष्ट्रातील आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आज एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्या हक्काचा लाभ आपल्या सुरक्षिततेसाठी सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबणार नाही. उलट ही योजना आणखी अधिक पारदर्शक आणि सुटसुटीत करण्यासाठी सरकार सातत्याने काम करत आहे. त्यामुळे कुणीही तुम्हाला घाबरवण्याचा किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबात महत्त्व देऊ नका, कारण सरकारकडून स्वतः स्पष्ट सांगण्यात आले आहे की ही योजना चालूच राहील आणि एकही पात्र बहीण वंचित राहणार नाही. हे शब्द उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सार्वजनिकरित्या दिले आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी निर्धास्त राहावे. आता या योजनेत सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई-KYC, कारण सरकार इच्छिते की प्रत्येक लाभार्थिनीच्या खात्यावर पैसे कोणत्याही अडचणीशिवाय, विलंबाशिवाय जमा व्हावेत. तुमचं आधार कार्ड योग्य प्रकारे लिंक व्हावं, पडताळणी योग्य व्हावी आणि कोणतेही अपात्र लाभार्थी या योजनेचा गैरफायदा घेऊ नयेत म्हणून ई-KYC अनिवार्य करण्यात आलं आहे. यामुळे सरकारची जबाबदारी वाढली आहे, पण पारदर्शकता आणि तुमची सुरक्षितता अधिक सुनिश्चित होणार आहे. सध्या महाराष्ट्रात 2.40 कोटींपेक्षा जास्त बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यापैकी काही बहिणींची ई-KYC पूर्ण झाली आहे, परंतु अनेक बहिणींना तांत्रिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. कधी वेबसाईट ओपन होत नाही, कधी आधार क्रमांक पात्र यादीत नाही असा संदेश येतो, काहींना OTP मिळत नाही. विधवा बहिणींना किंवा ज्या बहिणींचे पती वडील हयात नाहीत त्यांना कोणाचा आधार क्रमांक भरावा हा प्रश्न पडतो. या सर्व तांत्रिक त्रुटी दूर करण्यासाठी सरकारने सर्व्हरची क्षमता दुप्पट केली आहे. दिवसाला 10 लाख ई-KYC प्रक्रिया पूर्ण करण्याची क्षमता वाढवली आहे आणि आवश्यक असल्यास मुदत वाढवण्याचा पर्यायही उघडा ठेवला आहे.
सरकारने ठामपणे सांगितले आहे की कोणतीही पात्र लाभार्थी बहीण मागे पडू नये म्हणून शक्य ते सर्व उपाय केले जात आहेत. काही बहिणींची पडताळणी बाकी असल्याने त्यांचे पैसे तात्पुरते थांबले असतील, पण पडताळणी पूर्ण होताच पुन्हा पैसे सुरू होणार आहेत. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. उलट सर्वांनी वेळेत eKYC पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याच्यामुळे तुम्हाला दरमहा मिळणारा आर्थिक आधार बाधित होणार नाही. ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता बहुतांश बहिणींना मिळालेला आहे. तुम्हाला मिळाला असेल तर आनंद आहे, मिळाला नसेल तर काळजी करू नका. प्रणाली सतत सुधारित केली जात आहे. तुमच्या बँक खात्याबद्दल किंवा पडताळणीविषयी छोटीशी माहिती चुकीची असली तरी विलंब होऊ शकतो, पण पैसे मिळणारच. नोव्हेंबरचा 17वा हप्ता आचारसंहिता लागू असल्याने काहीसा उशीर होण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक काळात सरकारी लाभांच्या निधीवर तात्पुरत्या स्वरूपात काही मर्यादा येतात. पण हप्ता थांबणार नाही, फक्त थोडा लेट मिळेल. महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून सांगण्यात आले आहे की योजना कायम राहणार आहे. आर्थिक तरतूद मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. चुकीचे लाभार्थी शोधून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. जवळपास 7,000 सरकारी कर्मचारी आणि अनेक पुरुष लाभार्थी नियमांचं उल्लंघन करताना आढळले आहेत. त्यांच्याकडून पैसे परत वसूल करण्याचे आदेश आहेत. यामुळे पात्र बहिणींचे हक्क जपले जातील यावर सरकारचा भर आहे.
म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, कुणी सांगेल की योजना बंद होणार, पैसे थांबणार, तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. कारण तुमचा भाऊ, तुमचं सरकार तुमच्या मागे खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला तुमचा प्रत्येक हप्ता मिळणारच आणि तुमचा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. फक्त तुम्ही एवढंच करा की तुमची ई-KYC त्वरित पूर्ण करा आणि पडताळणी पूर्ण करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे योग्यरित्या तयार ठेवा. माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, सरकारने सुरू केलेली ही योजना फक्त आर्थिक मदत नाही, तर आपल्या घरातील महिला सक्षम व्हाव्यात, त्यांच्या हातात आर्थिक स्वावलंबनाची नवी ताकद यावी, त्यांनी घरासाठी, मुलांसाठी आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घेता यावेत, यासाठी ही योजना बनवलेली आहे. म्हणून सरकारचा स्पष्ट उद्देश आहे की ज्यांना खरंच गरज आहे त्या प्रत्येक बहिणीला हा लाभ मिळायला हवा. आणि म्हणूनच आता ई-KYCच्या माध्यमातून फक्त पात्र लाभार्थ्यांची निवड होत आहे. चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असलेल्या लोकांना वगळले जात आहे, ज्यामुळे तुमचा हक्क अधिक सुरक्षित होतो आहे. राज्यातील अनेक महिला दूरच्या गावांमध्ये, आदिवासी भागात राहतात. त्यांना सेवा केंद्र किंवा इंटरनेटची सुविधा सहज उपलब्ध नसते. त्यांना तांत्रिक गोष्टी समजायला अवघड जातं. हे लक्षात घेत सरकारने जिल्हा स्तरावर, पंचायत स्तरावर स्वयंसेवी संस्थांमार्फत मदत केंद्र वाढवले आहेत. तिथे जाऊन तुम्ही फक्त तुमचा आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन गेलात तर कर्मचारी तुम्हाला eKYC पूर्ण करून देतील. त्यामुळे अजिबात भीती बाळगू नका. हे काम तुमच्या हातात अवघड नाही. आपल्या अनेक बहिणींना अजूनही प्रश्न पडतात की OTP येत नाही, वेबसाईट हँग होते, आधार नाव जुळत नाही. तर हे लक्षात ठेवा की हे प्रश्न तात्पुरते आहेत. दिवसेंदिवस त्यावर उपाय केले जात आहेत. सर्व्हरची क्षमता दुपटीने वाढवण्यात आली आहे आणि जर काही उर्वरित बहिणींची eKYC राहिलीच तर सरकार पुन्हा मुदतवाढ देण्याचा सकारात्मक विचार करत आहे. कारण सरकारची भावना स्पष्ट आहे, एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही. आता पैशांबद्दल स्पष्ट बोलूया. ऑक्टोबरचे पैसे तुम्हाला मिळाले असतील, नसेल मिळाले तर काळजी नको, ते मिळतीलच. काही खात्यांमध्ये बँकेची तांत्रिक तपासणी चालू आहे, जेणेकरून फेक खात्यात पैसा न जावा. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे.
फक्त निवडणूक काळामुळे थोडा उशीर होऊ शकतो, पण निधीची कमतरता नाही, योजना बंद होण्याचा प्रश्नच नाही. बजेट भरपूर सुरक्षित आहे आणि सरकारकडून सतत निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी संयमाने वाट पाहावी आणि आपली ई-KYC पूर्ण करावी. सरकारने अनेक अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळले आहे, ज्या महिलांचे उत्पन्न नियमापेक्षा जास्त आहे, शासकीय सेवेत असलेल्या महिला, पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचे आढळल्याने त्यांना योजना बंद करून त्यांच्या खात्यात जमा झालेले पैसे परत घेतले जात आहेत. कारण या पैशांचा उद्देश गरीब आणि गरजू महिलांना आधार देणे हा आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना शिक्षा होईल, पण तुमच्यासारख्या हक्काच्या लाभार्थ्यांना न्याय दिला जाईल. लाडकी बहीण योजनेमुळे अनेक महिलांना मोठा आधार मिळालेला आहे. घरखर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्य, किराणा अशा अनेक गरजा या पैशांमुळे पूर्ण होतात. त्यामुळे प्रत्येक महिन्याचा हप्ता वेळेवर मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि हाच उद्देश साध्य करण्यासाठी ई-KYC हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे तुमच्या पडताळणीमध्ये काही माहिती चुकीची असल्यास ताबडतोब दुरुस्ती करा. नाव, जन्मतारीख, बँक खात्याचा IFSC code, Aadhaar link status हे सर्व तपासा. सरकारच्या मंत्रालयाकडून स्पष्टपणे सांगितले आहे की काही बहिणींची ई-KYC तात्पुरती राहिल्यास त्यावर निर्णय घेण्याची तयारी आहे.
योजना थांबणार नाही, कोणीही तुम्हाला घाबरवू नये. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्या लोकांना उत्तर देऊ नका. सरकारी अधिकृत अपडेटवरच विश्वास ठेवा, कारण तुमचं सरकार तुमच्या मागे आहे आणि तुमच्या सुरक्षिततेसाठी, अधिकारांसाठी सदैव तत्पर आहे. त्यामुळे माझ्या सर्व बहिणींनो, इथे एकच विनंती, तुमचा हक्क तुमच्याच हातात आहे. ई-KYC पूर्ण करा, दस्तावेज तयार ठेवा, प्रणालीवर विश्वास ठेवा आणि निर्धास्त राहा, कारण तुमचे 1500 रुपये तुमच्या खात्यात येणारच. सरकारने यासाठी सर्व तयारी पूर्ण केली आहे आणि तुमचा लाभ थांबू द्यायचा नाही हे ठामपणे सांगितले आहे.
माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आज आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया. सरकार कोणत्याही परिस्थितीत तुमचा हक्क हिरावून घेणार नाही. तुमच्या आधारासाठी सुरू केलेली ही योजना थांबवणं म्हणजे लाखो कुटुंबांच्या उदरनिर्वाहावर परिणाम करणं आणि हे सरकार कधीच होऊ देणार नाही. उलट तुमच्या आनंदात, तुमच्या प्रगतीत, तुमच्या स्वाभिमानात सरकार भागीदार व्हावं हेच या योजनामागील खरं ध्येय आहे. म्हणून ई-KYC हा एक छोटासा टप्पा पूर्ण करा आणि निर्धास्तपणे तुमचा हप्ता मिळवा, कारण तुमची कदर करणारे तुमचे भाऊ, तुमचे राज्य, तुमचे सरकार तुमच्यासाठी 24 तास काम करत आहेत. आज अनेक महिला स्वतःच्या पैशांनी घरखर्च, मुलांचं शिक्षण, आई-वडिलांची औषधं, महत्त्वाच्या गरजा पूर्ण करतायत. पूर्वी आर्थिक अडचणींमुळे मागे राहणाऱ्या आपल्या बहिणी आता स्वावलंबी होत आहेत. हा बदल छोटा नाही, हा बदल तुमच्या डोळ्यातील आत्मविश्वासात दिसतो, हा बदल तुमच्या आवाजातल्या ताकदीने दिसतो आणि हाच बदल कायम ठेवण्यासाठी ही योजना सुरू आहे, सुरूच राहणार आहे. कुणी काहीही म्हटलं तरी तुमच्या भविष्याला अडथळा येऊ देणार नाही. कधीकधी काही समस्या येत आहेत, सर्व्हर डाऊन, OTP येत नाही, आधार मिसमॅच, पडताळणीमध्ये विलंब. पण ह्या समस्या फक्त तात्पुरत्या आहेत, काही दिवसांची. पण योजना कायमची आहे. योजना स्थिर आहे आणि तुमच्या हातात आधार बनून उभी आहे. तुमचं फक्त एवढंच काम आहे, योग्य माहिती द्या, पडताळणी पूर्ण ठेवा आणि खोट्या अफवांकडे दुर्लक्ष करा, कारण अफवा थांबवणं तुमच्या विश्वासानेच शक्य आहे. सरकारची ताकद तुमचा विश्वास आहे.
माझ्या बहिणींनो, अजूनही जेव्हा काही बहिणी म्हणतात की आमच्याकडे इंटरनेट नाही, मोबाईल नाही, त्यांच्यासाठी सरकारने आशा केंद्र, सेवा केंद्र आणि CSCमध्ये मोफत मदत उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे कागदपत्रे घेऊन तिथे जा आणि मदत घ्या. तुमचा वेळ वाचेल आणि लाभही थांबणार नाही. कारण ज्या महिलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी ही योजना बनली आहे, त्या प्रत्येक महिला लाभार्थीच्या खात्यात पैसे पोहोचवणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी सरकार पूर्ण करणारच. लाडक्या बहिणींनो, हा तुमचा हक्क आहे. हे तुमच्यासाठी अस्तित्वात असलेलं आर्थिक शस्त्र आहे, ज्याच्या जोरावर तुम्ही प्रत्येक आव्हानाला सामोरं जाऊ शकता. म्हणून कोणी सांगेल की हप्ता थांबेल, योजनेवर धोका आहे, तर त्या सर्वांना फक्त एकच उत्तर द्या, ही योजना चालूच राहणार. तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या सुरक्षिततेसाठी आणि तुमच्या अधिकारांसाठी ही योजना अधिक सक्षम होत राहील आणि तुम्ही देखील सक्षम व्हाल, कारण ही तुमच्या आयुष्याची उज्ज्वल दिशा आहे. The ultimate call to action, अंतिम आवाहन. ताबडतोब तुमची ekyc पूर्ण करा. अपडेट्स मिळवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये सांगा. आम्ही बांधील आहोत मदतीसाठी आणि पुढील प्रत्येक हप्त्याची ताजी माहिती मिळवण्यासाठी चॅनल फॉलो करा.